आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman. कार्यकाल संपलेल्या तलाठी व ग्रामसेवक यांची बदली करण्यात यावी यासाठी सिंहसेना प्रमुख शिवसाहेब शिंदे आणि सिंहसेना राज्यप्रमुख ॲडव्होकेट पुष्पाताई बोबडे यांनी वरील विषयानुसार पत्रव्यवहाराद्वारे मागणी केली होती. परंतु त्यांनी केलेल्या मागणीचे कुठलेही उत्तर त्यांना मिळाले नसल्या कारणाने सिंहसेना आपल्या कार्यकर्त्यांसह तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनास बसले होते. त्यांनी केलेल्या मागणीवरून पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी त्यांच्या केलेल्या मागणीबाबत काय म्हणाले, चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज vartmanच्या माध्यमातून. संपादक रोहन नाईक नवरे.
मध्ये माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांत साहेब यांच्याकडून आम्हाला खुलासा विचारण्यात आला होता. संबंधितांची आपण माननीय तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख आहेत त्यांच्याशी आपण या विषयावरती बोललेलो आहे आणि आंदोलनकर्त्याशी त्या विभागाची बोलणी झालेली आहे आणि आपल्या प्रशासनाची बाजू त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आल्याचं समजले. आज आमच्याकडे दुसऱ्या सिंहसेनेच्या आंदोलनासंदर्भात मी त्यांचे जे काही मुद्दे आहेत त्या संदर्भात काही गोष्टी सांगू इच्छितोय. एक म्हणजे जे काही ग्रामसेवक काही गावांमध्ये ज्यांचा जास्त कालावधी झालेला आहे, आता ग्रामसेवकांचे काही मूळ सज्ज आहेत, काही अतिरिक्त कार्यभार आपण दिलेला आहे. आपल्याकडे ग्रामसेवकांची संख्या उपलब्ध गावांपेक्षा कमी आहे, त्यामुळे काही ग्रामसेवकांचा मूळ सजा आहे तिथं त्यांचा कार्यकाल असतो. प्लस आपल्याला काही गावं ज्या ठिकाणी ग्रामसेवक नाही आहेत तिथं आपण अतिरिक्त म्हणून देतो, पण असे काही ग्रामसेवकांचा जास्त कालावधी अतिरिक्त गावात झालेला असू शकतोय, तर त्या बाबतीत आपण योग्य ती पुढची कारवाई करू. त्याचबरोबर त्या संघटनेचा आंदोलनाचा दुसरा मुद्दा जो आहे की काही ग्रामसेवक आपल्याला गावामध्ये भेटत नाहीत, तर आपण आमचे विस्तार अधिकारी पंचायत असतील, आम्ही फील्डवरती वारंवार तपासण्या करत आहोत. जर असं कोणी आढळलं तर त्यांच्यावरती आपण योग्य ती कारवाई करू. त्याचबरोबर आपल्या कोणाला असं जाणवलं तर आम्हाला आपण कळवा, आम्ही त्याची शहानिशा करून आपण संबंधितांवर योग्य ती कारवाई करू. तसेच आंदोलनकर्त्यांना माझी विनंती आहे की या बाबतीत प्रशासन जे नियमबाह्य वागतील त्यांच्यावरती योग्य ती कठोर कारवाई करतील, तर या बाबतीमध्ये आपण आश्वस्त राहावं आणि यापासून परावृत्त व्हावं ही विनंती.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.